हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी मोनी, मोनी इंडियन चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. घराघरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू आहेत, तरीही घरामध्ये आपल्याला हवन करायचे आहे. तर हवन कसे करायचे आहे की मी चौदा पाठ केलेले नाहीये, माझे नऊ पाठ झालेले नाहीये किंवा माझे सात झालेले नाहीये किंवा माझा एकच पाठ झालाय किंवा माझा एकही पाठ झालेला नाहीये, तरी सुद्धा तुम्ही घरामध्ये हवन करू शकता. आणि खरं तर दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आपण करत असतो त्यासाठी म्हणजे त्याचे उद्यापन असते, उद्यापनही करायचे आहे. आणि देवीचे हवन घरात केल्यामुळे जी काही प्रसन्नता, जे काही घरामधली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती सगळी चालली जाणार आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धीचा वास होणार आहे. आणि घरामध्ये हवन देवीचं व्हायलाच हवं, म्हणजे करायलाच हवं. आणि खूप चांगलं असतं खरं तर. ते हवन मी कसं करत असते घरातल्या घरामध्ये मी दाखवते तुम्हाला. हवन करत असताना आपण जे काही हवन म्हणजे मंत्र, स्तोत्र या सगळ्या गोष्टी आपण स्वाहा करत असतो होममध्ये. आणि होम जो आपण घरामध्ये करणार आहे तर देवी ते सगळं ग्रहण करत असते, त्यामुळे हे हा होम घरामध्ये करायचाच आहे. आणि एवढं छान वाटतं, एवढं प्रसन्न वाटतं ना की खरोखर तुम्ही करून बघा. जे काही साहित्य आहे ते जास्त काही लागत नाही. आपण खूप साध्या पद्धतीने, खूप अशा म्हणजे छोट्या अशा पद्धतीने आपण हे हवन घरामध्ये करू शकतो. मी दाखवते तुम्हाला की देवीचं हवन कसं करायचं आहे. सर्वप्रथम देवाच्या समोर हे हवन करायचं आहे. एक पाट घ्यायचा आहे आणि आपण पाटावरती डायरेक्ट हे भांडं ठेवणार आहे. त्यामुळे मी असा एक स्टँड घेतलेला आहे, कारण खालचा पाट आपला म्हणजे जळू नये किंवा काही त्याला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. त्या पाटावरती मी तांदूळ टाकून घेतलेले आहे. त्यावर मी हळदी कुंकू वाहून घेणार आहे. आणि कुठल्याही सेवेची सुरुवात करण्याआधी आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या प्रकारे मी दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि इथे मी जे तांदूळ ठेवलेले आहेत त्यावरही मी हळदी कुंकू घालून घेणार आहे, ज्यावर आपल्याला होमपात्र ठेवायचं आहे. आणि होमपात्राच्या भोवती रांगोळीही काढून घ्यायची आहे. आणि होमपात्र घ्यायचं आहे. होमपात्र तुम्ही तांब्याचं तामणही घेऊ शकता, तुम्हाला हवं तसं घेऊ शकता, मातीचं भांडही चालणार आहे. मी अशा प्रकारे भांडं घेत असते आणि यामध्ये मी होम करत असते.
हवनाची सामुग्री आहे. या समिधा आहेत. ही पाच प्रकारच्या झाडांची लाकडं असतात, हे घ्यायचं आहे. ही समिधा मी माझं भांडं छोटं आहे त्यामुळे मी त्या तोडून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे त्या मांडून घ्यायच्या आहेत. आणि हवन पात्रामध्ये तुम्ही थोडीशी खाली माती घाला. मी माती आता सध्या घातलेली नाहीये, पण तुम्ही थोडी माती घालून घ्या, जेणेकरून आपण हे हवन पाटावर करणार आहोत. हे हवन आपलं घरामध्ये आहे, त्यामुळे भांड्यामध्ये थोडीशी माती घालून घ्यायची आहे. समिधा मी घालून घेतलेला आहे. आणि हा हवनपुडा आहे, हेही आपल्याला घालायचं आहे. जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे या सर्व गोष्टी भेटतात. तो पुडाही काही जास्त महाग नाही आहे, तो पुडा फक्त चाळीस रुपयाचा आहे. तर आत्ता मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी टाकते, अगदी थोडंसं मी टाकलेलं आहे, कारण हवन मी माझं अष्टमीला करणार आहे. आणि आपल्यांना गौऱ्या लागणार आहेत. या गौऱ्या आहेत, याही पूजा साहित्यांच्या दुकानामध्ये मिळून जातात. ती गौरी घ्यायची आहे, त्या गौऱ्याही मी मोडून घेणार आहे. अशा प्रकारे मी टाकून घेणार आहे. आणि आपल्याला लागणार आहे भीमसेनी कापूर. तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घालू शकता वडीवाला, पण भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम. हाही सर्व बाजूने घालून घ्यायचा आहे. आपल्याला कापूर भरपूर लागणार आहे. चारी बाजूने चारी साईडने असा कापूर लावून घ्यायचा आहे, कारण अग्नी प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला कापूर आणि गाईच्या सु-, शुद्ध तुपाचं आपल्याला उपयोग होणार आहे. त्याच्यानेच आपला अग्नी प्रज्वलित होणार आहे. हवन पात्राला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं असं सगळं वाहून घ्यायचं आहे. फुलं वाहून घ्यायची आहे आणि अग्निदेवतेला आवाहन करायचं आहे की हे अग्निदेवता, मी जो काही हा हवन, अ, देवी आईसाठी केलेला आहे, अ, त्याच्यासाठी, अ, तुम्ही तुम्हाला आवाहन करत आहे की माझा निर्विघ्नपणे माझा हवन पार पडू द्या, असं आवाहन आपण अग्निदेवतेला करायचं आहे. आणि, अ, हे शुद्ध गाईचं तूप आहे, याच्यानेच आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे.
आणि याच्यामध्ये तीळ आहे, साखर आहे आणि तांदूळ आहे. ह्या तीन जिन्नस मी एकत्र करून घेतलेले आहे, ज्या आपल्याला हवनामध्ये घालायच्या आहेत. एक एक करून आपण स्वाहा करून हे सर्व त्यामध्ये टाकणार आहोत. आणि अग्निदेवतेला आवाहन करून झाल्यानंतर अग्नी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अग्नी प्रज्वलित होत आहे. सर्वात आधी आपण गणपती बाप्पाचे आवाहन करायचे आहे. गणपती बाप्पाला आहुती द्यायची आहे. ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि हवनामध्ये आहुती देताना हवनामध्ये आहुती देताना ओम गणगणपतेय नमः स्वाहा स्वाहा कार आपल्याला जोरात करायचा आहे. स्वाहा बोलून झाल्यानंतरच आपण हवनकुंडामध्ये जे काही आपण तीळ, तांदूळ, साखर जे एकत्र करून घेतलंय ते टाकायचं आहे. स्वाहाकार झाल्यानंतर स्वाहाकार मोठा करायचा आहे, मोठ्याने करायचा आहे. स्वाहा बोलून झाल्यानंतरच आपण अग्नीमध्ये ते टाकायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण स्वाहाकार करत असतो मोठ्याने तेव्हा देवी आई आपलं मुख खोलत असते, ती आ करत असते. आपण स्वाहा बोलल्यानंतरच त्यामध्ये टाकायचं आहे. आणि देवीचा मंत्र
नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत आपल्याला देवी आईला आहुती द्यायची आहे.
आणि तुम्हाला श्री सुक्ताचं पठण येत असेल, तुमचं पाठ असेल तर तुम्ही श्री सुक्ताचीही आहुती देऊ शकता. देवीचे जे जे मंत्र तुम्हाला येत असेल त्या मंत्राने तुम्ही देवी आईला आहुती द्यायची आहे. देवी आईला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या मुलांवर, माझ्या घरावर, माझ्या संसारावर तुझं असंच लक्ष असू दे, तुझी सेवा करण्याची संधी मला अशीच मिळू दे, असं आपण देवीकडे साकडं घालायचं आहे, मागणं मागायचं आहे. तसं बघायला गेलं तर देवी देव आपल्यांना सर्व देतच असतात, आपण त्यांच्याकडे काही मागायची गरज पडणारच नाहीये. तरीसुद्धा आपण देवी आईला शरण जायचं आहे, माफी मागायची आहे की माझ्याकडनं जर काही चुकून काही राहिलं असेल देवी आई तर मला क्षमा कर, मी शून्य आहे, मला तुझ्या माझी मला तुझी सेवा कशी करावी मला एवढं माहीत नाही आहे देवी आई, अशी क्षमा याचना तुम्ही देवीकडे करू शकता. आणि आपल्या सुखी संसारासाठी आपण प्रार्थना करायची आहे, दुसरं काही नाही. आणि आपल्यांना दुसरी गोष्ट,
पुरणाचे दिवेही करायचे आहेत. पुरणाचे दिवे तुमच्याकडे कसे करतात त्या पद्धतीने तुम्ही पुरणाचे दिवे करा. पुरणाच्या दिव्याची आरती देवी आईला ओवाळायची आहे. अशा पद्धतीने आपण देवीचं हवन घरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवी आईला आवाहन करायचं आहे. सर्व देव देवतांना आवाहन करायचं आहे की देवी आईचा हवन मी घरामध्ये केलेला आहे, तर देवी देवतांनाही आमंत्रित करायचं आहे. देवी देवतांना आमंत्रण द्यायचं आहे आपल्या देवी आईच्या हवनासाठी. तर अशा प्रकारे मी देवी आईचं हवन घरामध्ये साध्या सोप्या पद्धतीने करत असते. तुम्ही देवी आईचं हवन घरामध्ये कशा पद्धतीने करता कशा नाही मला जरूर सांगा. आणि जर माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Bye bye.